नमस्कार, मी आहे ई. माझ्याने सुरू होतात बरेच सुंदर शब्द. मी ई ई ईडलिंबू. चला जाणून घेऊया की आणखी कोणते शब्द ईने सुरू होतात. ई ई ई ई ई. ईने सुरू होणारे शब्द. ई ई ईडलिंबू. ई ई ईश्वर. ई ई ई-बुक. ई ई ईद. ई ई ई-मेल. ई ई ईशान्य. ई ई ईडलिंबू. मी ई ई ईडलिंबू. मी ईडलिंबू आहे. मी आंबट आणि कडू आहे. मी औषधासाठी आणि पूजेसाठी वापरला जातो. झाडावरून ईडलिंबू तोडण्याची कृती करा. आता तुम्ही ईडलिंबू खात आहात असं दाखवा. आंबट कडू चेहरा करा. ई ई ईश्वर. मी ईश्वर आहे. मी सर्वांची काळजी घेतो. लोक मला नमस्कार करतात. आता तुम्ही सुद्धा हात जोडून नमस्कार करा. शांत हसू ठेवा.
ई ई ई-बुक. मी ई-बुक आहे. मी मोबाईल आणि टॅबवर वाचला जातो. मी कथा आणि चित्रांनी भरलेला आहे. आता तुम्ही टॅब हातात घेण्याचं नाटक करा. पानं उलटल्याची कृती करा. चित्रांकडे बोट दाखवा. शाबाश. ई ई ईद. मी एक आनंदाचा सण आहे. मी ईद आहे. या दिवशी लोक नवीन कपडे घालतात आणि गोड पदार्थ खातात. आता तुम्ही हसरा चेहरा दाखवा. नवीन कपडे घालण्याची कृती करा. गोड खाण्याची कृती करून दाखवा. शाबाश. ई ई ई-मेल. मी ई-मेल आहे. मी इंटरनेटवरून संदेश पाठवतो. मी पटकन पोहोचतो. कळफळकावर टायपिंगची कृती करा. कळफळक म्हणजे कीबोर्ड. पाठवा बटन दाबल्यासारखी कृती करा. संदेश उडून गेल्यासारखी हालचाल करा. अरे वा, शाबाश. ई ईशान्य दिशा. मी ईशान्य दिशा आहे. मी उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये आहे. घरं बांधताना मला महत्त्व दिलं जातं. आता तुम्ही वर बोट दाखवा, उत्तर. उजवीकडे बोट दाखवा, पूर्व. तिरकस दिशेला बोट दाखवा, ईशान्य. शाबाश. आज आपण अक्षर ई चे शब्द ऐकले. खूप छान.
धन्यवाद.